योगी छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय भवानी, हर हर भारत माता की, भारत माता की जय.
या ठिकाणी अतिथीगणांचा सन्मान झालेला आहे. आपला सगळ्यांचा जल्लोष आणि उत्साह आम्ही समजू शकतो.
शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. आजच्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, ज्यांच्या माध्यमातून एक खऱ्या अर्थाने या स्मारकाची सुरुवात झाली ते आदरणीय खासदार रवींद्रजी वायकर साहेब, ज्यांचा महाराष्ट्रात बुलंद आवाज आहे ते आमचे माजी पालकमंत्री आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब, मनसेचे वैभवजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आदरणीय मान्यवर बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवप्रेमी नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अतिशय ऐतिहासिक दिवस आज इथे आहे. कारण आपली सर्वांची इच्छा होती की छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या जागेमध्ये व्हावं. मी मनापासून धन्यवाद देतो वायकर साहेबांना, मी मनापासून धन्यवाद देतो आदरणीय पालकमंत्री महोदयांना. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या स्मारकासाठी प्रयत्न केले ते नगर परिषदेचे आजी माजी सर्व पदाधिकारी असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, या सगळ्यांची मेहनत आज खऱ्या अर्थाने सार्थकी लागली आणि हा आनंद तुमच्या चेहऱ्यावरनं जो दिसतोय तो सगळ्यात सर्वार्थाने महत्त्वाचा. म्हणून मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींचा आदर्श घेऊन पुढेही आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जायचं आणि या स्मारकाचं पावित्र्य जपण्याची भूमिका तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे आणि ती आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू. जास्तीचा वेळ न घेता ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यामध्ये
शिवराय आज आपल्या चिपळूणकरांकरता एक ऐतिहासिक अभिमानाचा आणि सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा असा आपला देवदुर्लभ अशा प्रकारचा एक कार्यक्रम ज्यांच्या हस्ते पार पडतोय ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री सन्मान्य उदयजी सामंत, ज्यांनी आजचा हा देव दुर्लभ अशा प्रकारचा योग आणि दिवस यावा याकरता म्हणून सुरुवात केली, ते विद्यमान खासदार आणि माजी जिल्हा माजी पालकमंत्री सन्मान्य रवींद्रजी वायकर, गुहागर chipalun विधानसभा मतदारसंघाचे माझे आमदार, माझे सहकारी श्री शेखरजी निकम, खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सचिनजी कदम, बाळा कदम, उमेश सकपाळ, किशोर रेडीक, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष श्रीयुत प्रकाशजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व शिवप्रेमी मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवभक्त बांधवांनो, भगिनीनो, पत्रकार मित्रांनो आणि सहकारी मित्रांनो, आज चिपळूणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा आजपासून सर्वांच्या दर्शनाकरता म्हणून हा खुला होणार आहे. शिवाजी महाराजांबद्दल माझ्यासारख्या सर्व सामान्य माणसांना काय बोलावं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य, छत्रपती शिवाजी महाराजांची राजनीती, अर्थनीती, युद्धनीती ही केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती जन्माला आले म्हणून नाही, केवळ हिंदुस्थानामध्ये नाही, तर साता समुद्राच्या पलीकडे संपूर्ण जगामध्ये आदर्श युद्धनीती आणि आदर्श रणनीती म्हणून मानली जाते. आजपर्यंत या देशामध्ये अनेक आणि अनेक राज्य केली, अनेक राज्य होऊन गेले, राजे होऊन गेले. आज छत्रपती आपल्यातून जाऊन जवळजवळ साडेचार वर्ष पूर्ण व्हायला आली, साडेचारशे वर्ष. पण या साडेचारशे वर्षानंतर सुद्धा जर सामान्यातल्या सामान्य मानाला प्रश्न, माणसाला प्रश्न विचारला की राजा कसा असावा, तर सगळ्यांच्या मुखातून एकच शब्द येईल की राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा.
राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. वायकर साहेब, सामंत साहेब, तुम्ही इथं येण्यापूर्वी मी इथे येऊन उभा होतो थोडा वेळ. तुम्ही आम्ही कुणी छत्रपतींना बघितलं नाही. यांच्यापैकी बहुत असे बहुत जणांनी बहुत जणांनी बऱ्याचशा लोकांनी छत्रपतींचा इतिहास वाचला असेल असं देखील नाही, पण छत्रपतींच्या नावानं या ठिकाणी गायन सुरू होतं आणि लहान थोर मोठे वयस्कर महिला पुरुष मुली मुली ज्या पद्धतीने त्या तालावर ठेका भरला होता, नाचत होता, जणू समुद्राच्या लाटा उसळल्या होत्या, अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. काही माणसं इतिहास घडवतात आणि काही माणसं जर इतिहास घडलेला त्यांच्या लक्षात नसेल तर ते इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडं आपण पाहिल्यानंतर, आजही सैन्यामध्ये गेल्यानंतर, हर हर महादेव म्हटल्यानंतर ज्या पद्धतीने प्रत्येकाच्या धामण्या प्रत्येकाच्या धामण्यामध्ये रक्त उसळून उठतं, ती नावामध्ये जादू असलेले एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज आहेत. आणि त्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थिती होत आहे. मला असं वाटतं, खरं तर चार पॉईंट वाचून दाखवणार होतो, पण ते माझ्या मला जमत नाही म्हणून मी काय वाचून दाखवत नाही. अतिशय महत्वाचे मुद्दे मी सांगणार होतो. आम्ही आता पालकमंत्री आणि मी माझ्या मतदारसंघातून एक कार्यक्रम करून आलो. गणेश खिंडीपर्यंत एकही पावसाचा थेंब नाही शेखर सर, गणेश खिंडीपर्यंत एकही पावसाचा थेंब नाही. गणेश खिंडीपासून थोडा थोडा झिमझिम झिमझिम पाऊस रिमझिम सुरू होता आणि मी इथे आलो आणि मी बघितलं की संपूर्ण पाणीच पाणी जिकडे तिकडे होतं. पण त्या पाण्याला आणि पावसाला सुद्धा विचार करावा लागला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे छत्रपतींचे मावळे, हे छत्रपतींचे मावळे फेर भरतायत, घोषणा देतायत, नाचतायत. याचा अर्थ छत्रपतींच्या नावामध्ये अशी जबरदस्त जादू आहे की ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पाण्याबरोबर, पावसाबरोबर, वाऱ्याबरोबर, मोगलांबरोबर टक्कर देताना कधी विचार केला नाही, त्याच पद्धतीने आजही ही तरुण पिढी, हे शिवभक्त निसर्गाला सुद्धा सांगत होते, किती वरून कोसळता तेवढा कोसळ, आम्ही मागे हटणार नाही. आणि शेवटी आता पावसाला हटावं लागलं. साडेसातशे ते आठशे वर्ष या माझ्या हिंदुस्थानावर मोगलांनी राज्य केलं, अत्याचारी राजवट केली. साडेसातशे ते आठशे वर्षाची राजवट एका राजानं फक्त उलटून टाकली, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे.
जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्यतः सामान्य माणसाला दाखवून दिलं. जगावं कसं, मरणाला सामोरं जाऊन जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. मरणाकरता स्पर्धा लावणारे अनेक सरदार त्या काळामध्ये होते आणि मरावं कसं, मरताना सुद्धा स्वाभिमानानं मरावं कसं हे दाखवलं छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं, छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं. आणि म्हणून आज आपण सगळे भाग्यवान आहोत. निसर्गाला सुद्धा थांबावं लागलं, पावसाला थांबावं लागलं. पुन्हा एकदा एक चांगली संधी चिपळूणकरांनी, वायकर साहेबांनी आणि सामंत साहेबांनी आणि नगरपालिकेने आम्हा सर्वांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांना मी लाख लाख धन्यवाद देतो. आजचा दिवस, असे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये रोज यावेत असे तुम्हा सर्वांना शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती shivajimaharaj की जय. भवानी, जय भवानी. आजचा क्षण हा इतिहासामध्ये, चिपळूणच्या इतिहासामध्ये लिहून ठेवण्यासारखा, कोरून ठेवण्यासारखा आजचा क्षण. आणि या क्षणाला या ठिकाणी मला उपस्थित राहायला मिळाले. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम होणार आहे ते उदयजी सामंत साहेब, माझे सहकारी भास्कररावजी जाधव, शेखरजी निकम, वैभवजी खेडेकर, सचिन कदम, वैभव जाधव, तो मनीषा निकम, रश्मी गोखले, राहुल पंडित, बाळा कदम, उदय उमेश सकपाळ, प्रकाश देशमुख, पत्रकार, पोलीस महोदय सर्व, श्री विशाल भोसले, उपस्थित सर्व मान्यवर आणि या समोर उसळलेला जनसमुदाय, बंधू भगिनी मातांनो, ज्या दिवशी आम्ही या ठिकाणी आम्ही श्रीफळ फोडलं त्यावेळेला एवढा गुडघाभर चिखल होता आणि त्या गुडघाभर चिखलमध्ये पाणी चारी बाजूने असं भरलं होतं आणि नारळ फोडायची जी जागा होती, श्रीफळ वाढवायची जी जागा होती तेवढीच फक्त उंचावरती अशी दिसली होती, कोरडी होती. आणि दहा बारा श्रीफळ आणले होते आणि प्रत्येकाने तो जाऊन तिथे श्रीफळ, म्हणजे आम्ही सर्व गेलो आणि चिखलामध्ये जाऊन तो श्रीफळ वाढवला. त्याच्यानंतर मी रेस्ट हाऊसला गेलो, आंघोळ केली आणि नंतर गाडीत बसलो. तो क्षण हा लवकर यावा शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी विराजमान व्हावा म्हणून माझे प्रयत्न चालू होते, कारण शिवाजी महाराजांवरती माझा जीवापाड प्रेम आहे. संभाजी राजांचं तुम्ही नाव घेतलं, त्या संभाजी राजांवरती माझं जीवापाड प्रेम आहे. ज्या वेळेला दोन हजार एकोणीस साली मी पालकमंत्री म्हणून आलो, त्या वेळेला राजापूरची काही पत्रकार मंडळी माझ्याकडे आली आणि मला राजापूरमध्ये तिथे घेऊन गेली. पाहिलं की मी शिवाजी महाराजांचा पुतळा हा अडीच फुटाचा पुतळा तिथे, ज्या शिवाजी महाराजांनी त्या वखारीवरती हल्ला केला, त्या वखारीच्या इथं शिवाजी महाराजांचा पुतळा अडीच फुटाचा. म्हटलं नाही, या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसणार. मग त्या लोकांना बोलावून घेतलं. ते तिथे आल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला बैठा पुतळा पाहिजे. आणि मी शिरगावकरांना आता असतील ते बिचारे मोल्डिंग सेंटर, त्यांना सांगितलं डाय बनवा. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची डाय बांधली, मोल्डिंग झालं, पुतळा घडवला गेला. आणि नंतर ते आले, साहेब असा नको हो, आम्हाला अश्वारूढ पाहिजे. अरे म्हटलं हा पुतळा काय करू मी आता? म्हटलं याला जे पैसे दिलेत मी, आणखीन तुम्ही सांगणार ते. म्हटलं एवढे कसे काय देऊ? साहेब बघा ना जरा. म्हटलं ठीक आहे, त्यांना नाराज करता आलं नाही. आणि मग तो पुतळा मी माझ्या मातोश्रीच्या गेटच्या समोर बसवला त्यावेळेला, आणि यांना म्हटलं नवीन करून देऊया. आणि मग साडे नऊ फुटाचा ब्रांझचा पुतळा त्या ठिकाणी राजापूरमध्ये बसवला गेला. हे प्रेम होतं माझं. एवढंच नाही तर कसबा पेठेमध्ये गेलो, त्या ठिकाणी देखील बघितलं दोन दीड फुटाचा संभाजी महाराजांचा, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडलं गेलं आणि त्या ठिकाणी त्यांचा होळीचा हौद आणि वर आठ बाय सहाची जागा आणि त्या ठिकाणी दीड दोन फुटाचा पुतळा. अरे म्हटलं ज्या संभाजी महाराजांना हिंदी हिंदू पतशाह जो होता औरंगजेब, आपण हिंदुस्थानच म्हणायचो, त्याला नामावरण केलं आणि त्यांची एवढीशीच प्रतिमा. म्हटलं नाही, म्हटलं बसवायला पाहिजे. मी विचारलं, कलेक्टरला बोलवलं, म्हटलं कोणाची जागा आहे? ते म्हटलं सरदेसाईंची आहे, पण देत नाहीयेत. म्हटलं कसं देत नाही, त्यांना बोलवा. दोन वेळा माझी त्यांच्याबरोबर बैठक झाली, ते नकार देत होते. सरदेसाई ज्यांच्या वाड्यामध्ये संभाजी राजांना पकडलं गेलं, मग एकदा रात्री मी नऊ वाजता त्यांच्याकडे गेलो, त्यांना घेतलं आणि संगमेश्वर स्टेशन मधल्या हॉटेलमध्ये बसलो. म्हटलं गाडी आली तर ती पकडूया, तोपर्यंत त्यांच्याशी बोलूया. म्हटलं बघा, मी तुम्हाला प्रेमाने सांगतोय की मला इथं संभाजी महाराजांचा पुतळा बसवायचा आहे आणि तो बसवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रेमाने सांगितलं थोडं. मग कलेक्टरना, त्याच्यानंतर मी गेलो निघून, कलेक्टरना सांगितलं, म्हटलं आता नाक दाबा, नाक दाबायला लागलं. आणि त्या ठिकाणी साडे नऊ फुटाचा संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचे प्रयत्न केले. अजून थांबायचे. मग संभाजी महाराजांचा पुतळा कसा असावा? त्यावेळेला संभाजी महाराज ही सिरियल चालली होती कोलेंची, अमोल कोल्हे. म्हटलं त्यांचं जे गेटअप आहे, मी त्यांना फोन केला, स्वराज्य रक्षक संभाजी, मी त्यांना फोन केला, म्हटलं अमोलजी मला तुमचे अनेक अँगल मधून जरा पाच सहा फोटो पाहिजे, तुम्ही तो ड्रेस परिधान करा. आणि त्या पद्धतीने माझे फोटोग्राफर पाठवले आणि त्यांचे त्या पद्धतीने त्या त्या अँगल मधून फोटो घेतले. त्यांनी त्यांनी आम्हाला गाईडलाईन दिली की संभाजी राजांची दाढी ही शॉर्ट होती, ही मोठी नव्हती, किरीटोबा छोटा होता, त्याला जे मानकं लावली होती ती कमी होती. मग त्या पद्धतीने मी आमच्या शिरगावकरांच्या मुलाला वगैरे त्यांच्याकडे दोन तीन वेळा पाठवलं. कुठे आहे तो मुलगा? पाहिजे तो. आणि त्या ठिकाणी त्यांनी गेला, माझी माणसं गेली आणि त्या पद्धतीने आम्ही पुतळा त्याची डाय बसवायला घेतली. आणि हा पुतळा संभाजी राजांचा तयार झालेला पुतळा कसबा पेठेमध्ये आपला विराजमान झालेला आहे. ब्रांचचा साडे नऊ फुटाचा पुतळा रवींद्र वायकरनी त्या ठिकाणी लावला. माझा राजा, प्रजेचा राजा. आणि त्या पद्धतीने नंतर आलं दापोली. दापोलीच्या इथं देखील पुतळा पाहिजे होता. त्या लोकांनी विनंती केली, एक कोटीचा मी निधी दिला, म्हटलं ब्युटिशियन चालू करा. आणि रामदास कदम रोड जाऊन दोन रोड झालेच पाहिजे या गतीने मी कामाला लागलो. मला त्यांनी सांगितलं उत्तर देताना, पाच मुख्यमंत्री त्याच्यामध्ये हरकत नाही. म्हटलं फोन लावा तुम्हाला याच्यात, आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना घेऊन येतो. आणि ते ॲग्री झालंय. त्याच पद्धतीने मुंबई गोवाच्या बाबतीमध्ये गडकरी साहेबांना भेटलो, म्हटलं बारा वर्ष झाले मुंबई गोवा रोड. मला त्यांनी एक शब्द सांगितला आमचे महाराष्ट्रातल्या मंत्र्यांच्या बाबतीत, मी आता एकदा बोलत नाही. म्हटलं काय म्हटलं असं, मला बोलले मी या गणपतीपर्यंत तुला रिसर्फेसिंग करून देतो आणि डिसेंबर पर्यंत मी हा रस्ता मुंबई गोवा हा पूर्ण करून देतो, हे गडकरी साहेबांनी शब्द दिलेला आहे. मला तो रस्ता होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
नक्की विचारेन, पण मी ते हा डिसेंबर गेल्यानंतर विचारेन. मी हा हा डिसेंबर गेल्यानंतर विचारेन, लगेच नाही. या ठिकाणी अनेक गोष्टी लोकसभेमध्ये मांडायला पाहिजे होत्या, त्या मांडतोय. आणि माझा कोकणवर विशेष प्रेम असल्या कारणाने मला कोकणची आवड आहे आणि त्यामुळे कोकणातले प्रश्न जे आहेत ते माझे प्रश्न आहेत, ते लोकसभेमध्ये मांडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतोय, करणार आणि यशस्वी होईन. मी आपल्या सर्वांना हा पुतळ्याच्या रूपाने ज्यांनी ज्यांनी मदत केली सर्वांनी त्यांचे धन्यवाद मानतो, शिरगावकरांचे धन्यवाद मानतो. आपल्या कोकणच्या आणि चिपळूणच्या जनतेला एक चांगलं जे घडायला पाहिजे होतं ते घडतंय, याबद्दल शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्गाने पैसे दिले ही तर आमची सगळ्यांची जबाबदारी आहे, परंतु वायकर साहेबांनी स्वतःच्या खिशातनं पैसे दिले हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून त्यांचं देखील पालकमंत्री या नात्याने मी मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि जे वाक्य वायकर साहेबांनी आणि जाधव साहेबांनी एक भाषणामध्ये सांगितलं त्याचा उल्लेख पुन्हा एकदा करतो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखे क्षण असतात. मला आठवतं, मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा होत असताना मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. हा माझ्या दृष्टीनं भाग्याचा क्षण आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी उल्लेख झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच पुतळा आम्ही रत्नागिरीमध्ये उभा करू शकलो, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आज कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ल्यावर महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आम्ही उभारतोय, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आणि आज चिपळूणमध्ये मी पालकमंत्री असताना मी माझं भाग्य समजतो की पन्नास वर्षाचं स्वप्न चिपळूणवासियांचं शिवसृष्टीचं हे साकार होतंय, हे माझं मी भाग्य समजतो. त्याच्यामुळे तुमचा जो उत्साह आहे हा शिवप्रेमींचा उत्साह आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे. त्याच्यामध्ये कुठचा पक्ष नाही, कुठचा धर्म नाही, कुठची जात नाही आणि कुठेही मतभेद नाही. आज माझ्या बाजूला मागे उभे असलेले जर आपण बघितले आणि हा फोटो उद्या जर पब्लिश झाला तर कोण कोणाच्या पक्षामध्ये प्रवेश करतंय असं एक चित्र निर्माण होईल. पण हे कुठं घडू शकतं? सगळे पक्ष स्वतःचे राजकीय जोडे बाजूला ठेवून फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकत्र येऊ शकतात.
हा संदेश हा चिपळूणवासियांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या देशाला दिलेला आहे. आणि जाता जाता एकच उदाहरण फक्त सांगतो. मी माझ्या एका इंडस्ट्रीयल कॉन्फरन्स कॉन्फरन्ससाठी व्हिएतनामला गेलो होतो. जाधव साहेब, ज्याचा उल्लेख आपण केला, व्हिएतनाम आणि अमेरिका हे फार मोठं युद्ध अनेक दिवस चालू होतं. आणि त्याच्यानंतर व्हिएतनामनं अमेरिकेला सांगितलं की काही काळ हे युद्ध थांबवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याला आपण तह म्हणतो तो तह केला आणि त्या तहाच्या कालावधीमध्ये जर व्हिएतनामनं कोणाचा अभ्यास केला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास केला. पुन्हा एकदा ते युद्धाला सामोरे गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करून व्हिएतनामनं ते युद्ध जिंकलं. हा इतिहास जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून पालकमंत्री या नात्यानं स्वागत करतो आणि विनंती एवढीच करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो समतेचा राजमार्ग आपल्यासाठी आखून ठेवलेला आहे त्याचा आदर्श आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न भविष्याच्या कालावधीमध्ये या पुतळ्याकडे बघून आपण सगळ्यांनी करावा एवढीच विनंती करतो. तुमच्या मनातली इच्छा कमी भाषण करून मी पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल मला आपण धन्यवाद द्यावे ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय उदयजी सामंत साहेब.
हस्ते कदम, हस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित सशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर.
शिव छत्रपती महाराजांचा.